ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मोहोळचे माजी आमदार यशवंत माने यांनी आपल्यावर केलेले आरोप बिनबुडाचे आहेत. काही झाले तरी आगामी अनगर नगराध्यक्ष निवडणुकीसाठी आपण उमेदवारी अर्ज भरणारच आहे, अशी माहिती उज्ज्वला थिटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस जयवंत थिटे उपस्थित होते.
yashwantmane त्यांच्या त्यांनी तुमच्यावरती आरोप केलेले आहे, तुम्ही पन्नास लाख रुपयांची मागणी केली, गाडीची मागणी केलेली होती. काय या आरोपांना प्रत्युत्तर असणार आहे? कारण नगरपरिषद निवडणूक आता तोंडावरती.
माजी आमदार यशवंत माने हे कुणाच्या सांगण्यावरून बोलतात हे त्यांनी आधी सांगावं मला. आणि माजी आमदार त्यावेळेस उमेदवार होते आणि त्यावेळेस एका उमेदवाराला जर एखादी महिला जर ऑफर मागत असेल, ऑफर केली असेल, म्हणत असेल की मला असं अशी मागणी केली असेल, मला हे द्या, मला ते द्या, तर त्यांचं ऑफिस जिथं होतं ना तिथं मी सुप्रिया त्यांच्या सांगण्यावरून गेलेले होते. मी प्रत्येक अधिकार प्रत्येकांकडे गेले होते न्याय मागण्यासाठी. मी प्रणिती शिंदेताईकडे गेले, मी सुप्रियाताईंकडे गेले, विजय वडेट्टीवार साहेबांकडे गेले, अंबादास दानवेंकडे गेले, अजितदादांना मी निवेदन दिलेलं आहे, प्र- दिलीप वळसे पाटील यांना निवेदन दिलेलं आहे. झालेला प्रकार प्रत्येक नेत्यांच्या कानावर घातलेला होता आणि मग त्यांना पण मी असंच ऑफर त्यांना पण मागितलं असेल का काय? ते पण त्यावेळेस सत्ताधारी होते ना, काही विरोधक पण होते आणि काही सत्ताधारी होते. प्रत्येक आमदार खासदार कोण अशी मागणी केली असती मला मदत द्या म्हणून. हे विद्यमान आमदार असल्यामुळे मी तिथं गेले होते, ते पण सुप्रियाताईंच्या सांगण्यावरून गेले होते. त्यावेळेस ते म्हणा म्हणतात मी आता एवढं पण त्यांना मागितले, एक गाडी मागितली आणि दहा लाख रुपये मागितले, त्यांचं कॅल्क्युलेशन थोडंसं चुकतंय. जर मला उमेशदादा पाटील आणि राजूभाऊ खरे प्रचाराच्या दरम्यान इथं या आमच्या व्यासपीठावर या जर म्हणत असतील म्हणले आणि त्यांनी जर पन्नास लाख रुपये देतो म्हणले तर ह्यांना मी एक इनोव्हा गाडी, I think Innova गाडीची किंमत वीस पंचवीस लाख पंचवीस लाख धरा आणि दहा लाख रुपये कॅश, पंचवीस प्लस पस्तीस किती झाले? अं, दहा प्लस दहा प्लस पस्तीस म्हणल्यानंतर किती? पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस लाख रुपये जर झाले, पस्तीस लाख झाले असतील. पंचवीस अधिक दहा पस्तीस, पस्तीस मग पंधरा लाखाचा मी लॉस का केला असता? आणि एखाद्या मा- माणसाकडून पन्नास लाखाची जर ऑफर असेल तर समोरच्या माणसाला तुम्ही एक कोटी रुपये मागू शकता ना. मुलगा रडत असेल तर आई त्याला एक चॉकलेट देते तर तो थांबत नाही, तर वडील त्याला चार चॉकलेट देतात, तो आईचा ऐकेल का वडिलांचा ऐकेल? मग त्यांनी मला एक कोटीची ऑफर द्यायची होती. ते विद्यमान आता होणारे आमदार होते सध्या, तर तेव्हाचे विद्यमान होतेच ना. त्यांनी दाखवावं कुठलंही माझे अकाउंट चेक करावे, माझ्या नावावर आता एक दीड दोन वर्षामध्ये कुठं गाडी आहे का, फ्लॅट आहे का, बंगला आहे का, कुठल्या नातेवाईकांच्या अकाउंटवर मी कधी पैसे ट्रान्सफर केले असतील का, हेही दाखवावं. फक्त अनगर नगर पंचायत आज इलेक्शन पहिल्यांदा लागत आहे, तिथली बिनविरोध करायचे आहे. हे ज्या पक्षामध्ये गेले तिथल्या पक्षांच्या नेत्यांना त्यांनी शब्द देऊन आलेले आहेत, अनगर नगर पंचायत ही आम्ही बिनविरोध करून दाखवणारच. आणि आता पहिला मान तर मिळायचा असेल तर पाटलाच्या सुनेलाच आहे. मग का सर्वसामान्य लोकांच्या महिला काय तिथं होत नव्हत्या का?
आज उज्ज्वला थिटे फॉर्म भरणार आहे म्हणून ते फक्त एवढं पॉलिटिक्स चालू केले. गेली दहा महिने ते शांत का बसले, अकरा महिने शांत का बसले? मी ज्या वेळेस त्यांचा अभ्यास थोडासा कच्चा व्हायला लागलेला आहे, वयाच्या मानाने जरा चेकिंग करत जावं म्हणा. पंचवीस ऑक्टोबरला नाही तात्या तर मी तुम्हाला तेवीस ऑक्टोबरला भेटायला आले होते आणि जर मी तुम्हाला तिथं मागणी ऑफर केली तर तुमच्या ऑफिसच्या खाली बंड गार्डन पोलीस स्टेशन होतं. मला ही महिला मागायला म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला लगे नोंद का केली नाही? याच्या आधी पण एक महिला त्यांना हनी ट्रॅप काय असतं त्याच्यामध्ये अडकवत होती. मग उज्ज्वला थिटेलाही खाली जाऊन लगे केस करायची ना, मिटवून घ्या मिटवून घ्या. विद्यमान आमदारला ज्यावेळेस उज्ज्वला थिटे पंधरा ऑगस्टला बसली उपोषणाला त्यावेळेस आले नाहीत भेट द्यायला, तिरुपती बालाजीला गेले. ज्यावेळेस अनगर अप्पर तहसील त्याच वेळेस माझे चार बांधव बसले होते उपाशी, अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करायचं अनधिकृतपणे नेलेलं होतं रजिस्टर ऑफिस आणि ते, त्यावेळेस आले ना त्यांचे उपोषण सोडवायला, ते ते तिकडे फिरत राहिले.
आता नगरपंचायतची निवडणूक होती, राजन पाटलांच्या सुनेना फॉर्म भरलेला आहे. अ, तुमची काय भूमिका असणार आहे? तुम्ही सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात का? काय नेमकी भूमिका नगरपंचायत?
मी मला ती तीन चार पक्ष माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत आणि मी तिथं फॉर्म भरणार आहे.
कोणत्या पक्षाचा पाठिंबा असतो?
आणि मी तिथं फॉर्म भरायला येऊ नये म्हणून ज्या दिवशी फॉर्म चालू झाली प्रक्रिया दहा तारखेपासून, त्या दिवसापासून इतकं समाजाला आहे ना आता बोलत नाही मी. अठरा पगड जाती धर्माचे युवक युवती महिला तिथं उभा केलेला आहे की उज्ज्वला तिथेला फॉर्म भरू द्यायचा नाही, ती आली की तिच्यावर हल्ला करायचा, काहीतरी अश्लील तिला बोलायचं की जेणेकरून तिला हे करण्याचा प्रयत्न होईल की रागाला येईल आणि तिथं काहीतरी घातपात तिचा करण्याचा प्रयत्न होईल, असं त्यांची तयारी चालू आहे. मग आज सीएम साहेबांना गृहमंत्री तुम्ही आहात ना, आज लाडकी बहीण फॉर्म या भरायला येणार आहे आणि तिथं तुम्ही हल्ला करणार आहात, असं जर तिथं तिथं लाडक्या बहिणीवर जर हल्ला झाला तर सीएम साहेब तुम्हाला उद्या जनतेला तोंड द्यावं लागणार आहे. पुन्हा तुमच्या लक्षात येईल की आपण कुठल्या प्रवृत्तीचा माणूस आपल्या पक्षामध्ये घेतला.
काही
भाजप हा खूप
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुम्हाला सुरक्षेची गरज आहे असं तुम्हाला वाटतं आता?
मला सुरक्षेची नाही, मला दोन वर्ष झालं मोहोळ पोलीस स्टेशन मला सुरक्षा देत आहे. ज्या ज्या वेळेस मला गावामध्ये जायचं असतं त्यावेळेस मला प्रोटेक्शन दिलं जातं. साधी गोष्ट आहे, उज्ज्वला थिटे आमदार खासदार कुठल्याही पदावर, शासकीय पदावर नाही किंवा कुठल्याही राजकीय पदावर नसताना तिला प्रोटेक्शन का दिलं जातं? त्यांना माहिती तिला अनगरला जीवाला धोका आहे. आणि हा प्रत्यय त्यांनी मध्ये पण मी इलेक्शन झाल्यानंतर मी मध्ये गेले, मानवी हक्क आयोगानं आम्हाला पंचनामा करण्यासाठी तिथं पाठवलं, तर मी तिथे गेल्यानंतर पाचशे लोकांचा जमाव माझ्या अंगावर परत ह्यांनी घातला. त्याची केस आहे तिथे, चालू केस आहे मोहोळ पोलीस स्टेशनला.
म्हणजे निव- अं, पहिल्यांदा नगरपंचायत निवडणूक लागते, तुमचा निवडणूक अं, लढायचा निर्धार ठाम आहे?
ठाम आहे, ठाम आहे. माझ्यावर हल्ला झाला, माझ्या मुलाला आणि मला तिथं दगाफटका जरी झाला तर आम्ही तिथेच बघा विषाचीही बाटली घेऊन जाणार आहे. लास्ट सांगते तुम्हाला. आणि मी तिथं फॉर्म भरल्यानंतर तिथंच दोघं मायलेकरं बसू, काय आमचा घातपात करायचं ना, इतरांच्या हस्ते हस्ते करू नका, दुसऱ्यांना बळी देऊ नका. तुम्ही तिघही बापले आणि तुमचं माझं वय ना, आता त्याच्यातून या यशवंत मान्याने उडी घेतली ना, तुम्ही चौघांनी मिळून तिथंच आम्हाला मारून टाकायचं.
नाही, खरं तर तुमच्यावर देखील आरोप होऊ शकतात की ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेच्या आधी आरोप केलेले आहेत, नगरपंचायत नगर परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यावेळेस तुम्ही आरोप केला असा देखील तुमच्यावर आरोप होऊ शकतो.
मग मी राजकीय आहे का? ह्या आधी पूर्वीपासून पहा, ज्या ज्या वेळेस मी आमदार खासदारांकडे न्याय मागायला जाते त्यावेळेस मला न्याय दिला जात नाही. उपोषण केले त्यावेळेस माझी कुणी दखल घेतली नाही, त्यावेळेस ते उपोषणस्थळी आले नाहीत.
हे फक्त जेव्हा केव्हा कॉल ह्यांच्या त्यांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून केला की म्हणतात भेटायला या, एकटं भेटायला या, शेळवे गावात भेटायला या, का चार पाच बहिणी घेऊन या, वयस्कर माणसं घेऊन या, असं का म्हणत नाहीत? एकटं महिलेला का बोलवतात? विद्यमान आमदार त्यावेळेस ते विद्यमान होते ना.
मग तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात फक्त ज्या काही अन्याय तुमच्यावर झालेला आहे त्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी त्याचा बदला घेण्यासाठी निवडणूक,
माझ्या एकटीच्या अन्यायासाठी नाही, अनगरमध्ये आतापर्यंत खूप महिलांवर अन्याय झालेले आहेत, खूप समाज समाजावर पण अन्याय झालेला आहे आणि खूप गावातील लोकांवर अन्याय झालेला आहे आणि खूप गावं आमच्या लोक आमच्यासारखी बाहेर गेलेली आहेत. आणि त्या सर्वांचीच इच्छा आहे की ताई तुमच्या मार्फत आम्हाला न्याय मिळेल. आणि ते म्हणतात आम्ही कसं जे आम्हाला परत पाहिजे त्या पद्धतीने आम्ही सपोर्ट करू, पण तुम्ही उभं राहावं ना, अनगरच्याच लोकांची इच्छा आहे. आणि पाटील साहेब, मी आमदार राजन पाटलांनाच सांगते, घर का भेदी लंका डाहे ही म्हण आहे ना, त्यापैकी तसंच सांगते, तुमच्या अवतीभोवतीची जी माणसं आहेत, जे कोण तुम्ही आहेत, आता ही राजन पाटलांचं म्हणणं आहे, यशवंत मानेंनी तुमच्यावर किती कशी टीका केली हे पण व्हिडिओ माझ्यापाशी आहेत. राजन मालक म्हणू दे मला दाखवा, मी ते दाखते.
तुम्ही खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये राजू खरेंच्या व्यासपीठावरती गेलेला होतात. आता जेव्हा तुम्ही नगरपंचायतीला फॉर्म भरतायत, राजू खरे असतील किंवा उमेश पाटील असतील, या दोघांचा तुम्हाला पाठिंबा असेल का?
आता ते योग्य वेळी सांगेन मी. आता मी जेव्हा किंवा फॉर्म भरायला जाते तर ते जर योग्य वेळी सांगते ना. फॉर्म आता दिवस तर तीन राहिलेले आहेत, झाली आहे तयारी तरी, पण माझी तयारी पूर्ण खच्चीकरण व्हावं, मानसिक हिला टेन्शन यावं, हिने ह्यातून परावृत्त व्हावं म्हणून हे एक वर्षानं आता केलेलं हे कांड आहे. मग राजन यशवंत मानेंना सांगणार, माझ्यासारखी बहीण असेल तुम्हाला, जर तुम्हाला जर आरोप करायचे होते तर तुम्ही त्यावेळेस आमदार होतात आणि तुम्ही उमेदवार पण होतात, उमेदवारीच्या तिथल्याच स्टेजवर दाखवायचं होतं, हे बघा काही उज्ज्वला थिटे अशी पैशाची मागणी कराली, तुम्ही निवडून आला असतात.
आतापर्यंत अनगरची निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे, ही निवडणूक तुम्ही बिनविरोध होऊ देणार नाही असं निर्धार
बिनविरोध झालेले नाही, आणखी आणखी फॉर्म गेलेले नाहीत. आणि
आता याच्या आधीच.
आज आधी ग्रामपंचायत झाली होती, आता नगरपंचायत पण होण्याच्या मार्गावर.
याच्या अगोदर.
ग्रामपंचायत अडुसष्ट वर्ष झालं नाही, तिथं कुणाचं मत कधी घेतलं जात होतं का? विचारत होते का ती कुणाला भरायचंय का फॉर्म? प्रत्येक बॉडी जी असते सात सातशे जी कमिटी असते त्यावेळेस आम्हाला विचारत होते का? एकदाही ते विचारत नव्हते. स्वतःची मत ही असं ह्या माणूस उभा करायचा तो माणूस उभा करायचा स्वतःच ठरवतो. आणि आताही त्यांनी जो प्रकार केलाय की असं असं आमची बिनविरोधच होणार, त्यांनी विचारले का जनते माता भगिनींना की कुणाला इच्छा आहे का? मतं तिथं घेतली जात नाही, तिथं मतं लादली जातात. आणि ही सगळीकडे मी गेले तर एकच माझं सांगणं आहे, प्रत्येक ठिकाणी गेलेले आहे, कुठे न्याय भेटलेला नाही, फक्त न्याय भेटलेला आहे तर मनोज दादा जरांगे यांच्या दरबारात उज्ज्वला थिटेला न्याय मिळालेला आहे. मला त्यांनी सांगितले, मॅडम मला कुणीही ताई मला माहित नाही ते कोण पाटील वगैरे, कुठलीही मी राजकीय हेतूच्या ह्याच्यात मी पडत नाही, पण माझ्या बहिणीला आणि बच्चाला जर काय घातपात झाला आणि तिच्यावर जर काय झालं तर मराठा समाजातर्फे मी गप्प बसणार नाही, महाराष्ट्र पेटवून देईल, असं जरांगे दादांनी मला साथ दिलेली आहे.